माजी आमदार रवींद्र फाटक व संकल्प प्रतिष्ठान आयोजित देवीचा मंडपपूजन सोहळा संपन्न. ठाण्यातील रघुनाथ नगर येथे माजी आमदार व शिवसेना उपनेते रवींद्र फाटक यांच्या पुढाकाराने व संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने ठाण्यातील सर्वात मोठा नवरात्र उत्सव साजरा करण्यात येणार आहे. यानिमित्त मंडप पूजन सोहळा सोमवारी संपन्न झाला. दरवर्षीप्रमाणे यंदाही संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने व माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या पुढाकाराने ठाण्यातील रघुनाथ नगर येथील संकल्प चौकात मोठ्या उत्साहात नवरात्र उत्सव साजरा करण्यात येणार आहे. यानिमित्त सोमवारी मंडपपूजन माजी आमदार रवींद्र फाटक व माजी नगरसेविका जयश्री रवींद्र फाटक यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी माजी नगरसेवक दीपक वेतकर, माजी नगरसेविका नम्रता फाटक, राजेंद्र फाटक, शिवसेना विभाग प्रमुख संजय भोसले या आदींसह मान्यवर उपस्थित होते. दरवर्षी मोठ्या उत्साहात हा नवरात्र उत्सव साजरा होतो. 9 दिवस दांडिया रास, त्याचबरोबर बॉलिवूड कलाकार, मराठी चित्रपट कलाकार, नेते मंडळी या नवरात्र उत्सवाला भेट देत असतात. तसेच भाविक देखील मोठ्या संख्येने उपस्थित राहून देवीचे दर्शन घेतात. यंदा देखील त्याच उत्साहात हा नवरात्र उत्सव साजरा होणार असून सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन माजी आमदार रवींद्र फाटक यांनी केले आहे.
आज गणपती बाप्पाचं विसर्जन होत आहे अनंत चतुर्थीच्या निमित्त आणि त्या माध्यमातून त्याचबरोबर आपले नवरात्र उत्सवाची सुरुवात आजच्या पाठपूजनने सुरुवात केलेली आहे. आता काही दिवसावरती नवरात्र उत्सव आलेला आहे आणि याची सुरुवात आपल्याला मंडपाच्या माध्यमातून आपण दरवर्षी अनंत चतुर्थीला करतो. त्याची पाठपूजन आणि मंडपपूजन याच्या आज झालेलं आहे आणि आजपासून मला वाटतं गणपतीचं विसर्जन होतं, नवरात्रीची सुरुवात होते. तसं दरवर्षीप्रमाणे संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून नवरात्र उत्सव ठाणे शहरामध्ये एक चांगला मोठ्या पद्धतीने केला जातो. त्याची सुरुवात आजपासून झालेली आहे. दरवर्षी संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून नवरात्र उत्सव साजरा केला जातो. ठाणे शहरामध्ये सर्वच इथे आपले जे प्रेक्षक असतात, जे दांडिया हौशी असतात, ते सगळे खेळायला येतात. नवरात्रीचा यंदाच आम्ही आमचं मंदिराचं उद्घाटन झालेलं आहे आणि पहिल्यांदाच देवी बसल्यानंतर अंबेमाच्या मंदिराचं जीर्णोद्धार झाल्यानंतर पहिलंच वर्ष आहे आणि ह्यावेळी देवींना आणता आपण अंबेमाच्या देवळामधूनच ह्या नवरात्र उत्सवाची सुरुवात करणार आहे आणि आम्हाला देवळामधून असल्यामुळे चांगला प्रतिसाद पण लोकांना मिळतो. वर्षभरात आम्ही जे काम करतो आहे त्या माध्यमातून, संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे आमचं मंडळाचे सर्व सहकारी काम करतात, हे नवरात्र उत्सव जसा दहीहंडी उत्सव झाला आहे, गणपती उत्सव झाला, तसा आता नवरात्री उत्सव आणि दरवर्षी 9 दिवस जे सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात ते कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे केले जातील आणि त्याच्या माध्यमातून चांगलं दरवर्षी आम्ही प्रोग्रेस करायचा प्रयत्न करतो.